Kolhapur आतील विमानतळ विस्तारीकरणाच्या कामात उजळाईवाडी ते तामगाव हा रस्ता गेला. त्यामुळे नवीन पर्यायी रस्त्यासाठी भूसंपादन केलं जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज तामगावपासून मयूर पेट्रोल पंप दरम्यानच्या रस्त्यासाठी जमिनीची मोजणी करण्यात आली. मोजणीचं काम दोन दिवस चालणार आहे.
विमानतळ विस्तारीकरणामुळं उजळाईवाडी ते तामगाव हा रस्ता बंद होणार आहे. त्यामुळं पर्यायी रस्त्यासाठी भूसंपादन केलं जात आहे. तामगाव ते मयूर पेट्रोल पंप दरम्यान तीन ते पाच किलोमीटरचा हा नवा रस्ता करण्यात येणार आहे. जमीन संपादनासाठी संबंधित जमीनधारकांना मोजणीच्या नोटिसा देण्यात आल्यात. आज सकाळी साडे अकरा नंतर सार्वजनिक बांधकाम विभागानं भूमी अभिलेख विभागाच्या सहकार्यानं जमीन मोजणी प्रक्रियेला सुरुवात केली आहे. तामगाव गावच्या हद्दीतून जमीन मोजणी सुरुवात झाली आहे. सायंकाळपर्यंत जमीन मोजणी करून प्रस्तावित रस्त्याची हद्द कायम करण्याचं काम झालंय. दोन दिवस मोजणीचं काम सुरू राहणार आहे. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे श्रीकांत सुतार, महेश साळोखे, सर्वेयर अमोल खोत, तुकाराम रणदिवे यांच्यासह मिळकतधारक उपस्थित होते.